नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यत आई बाळूदेवीची यात्रेनिमित्त आणि सिद्धनाथ यात्रेच्या निमित्त उंबर्डे वडूज फाटी येथे ओपन बैलगाडी शर्यतीचं इथं मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये जवळजवळ 350 गाड्यांची नोंद झालेली आहे. जवळजवळ 350 गाड्या या मैदानामध्ये धावण्यासाठी येणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारे या मैदान अतिशय चांगल्या प्रकारे मैदान पार पडणार आहे. तर या ओपनचं मैदान असणार आहे, त्यामुळे टॉपच्या लढती आपल्याला या मैदानामध्ये धावताना आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये कोणकोणते नंदी येणार आहेत आणि पाहायला गेलं तर त्यांचे पैरे कोणते आहेत आपण आज अंदाजित सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वांचा लडका आपला विक्रम आदित्य बकासूर या मैदानामध्ये येणार आहे का ते देखील या व्हिडिओच्या मी शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर चला तर जाणून घेऊया कोणकोणते यामध्ये टॉपचे नंदी या मैदानामध्ये धावण्यासाठी येणार आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर पुसेगाव हिंदकेसरीचा जो काय पाठीमागचा एक नंबरचा मानकरी पाहायला गेलं तर हॉटेल सागर नातेपुतेकरांचा सचिन किंवा त्यांच्याच दावणीचा देवा, या दोन्हीपैकी सचिन आला तर मित्रांनो त्याचा पैरा असू शकतो तो म्हणजे लक्ष्या. लक्ष्या आणि सचिन या मैदानामध्ये धावू शकतो. आणि या मैदानामध्ये खास आकर्षण आदत जोडी आपल्याला ओपनच्या मैदानामध्ये धावताना दिसणार आहे. मित्रांनो, कितीतरी वेळा वडकीचं मैदान असेल, पुसेगावचं मैदान असेल, या मैदानामध्ये या जोडीनं अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा ही जोडी या मैदानामध्ये धुमाकूळ घालण्यासाठी आता तयार झालेली आहे. मित्रांनो, आज पाहूया ही जोडी कशी पळते आणि या जोडीला कोण पराभूत करते का. तुम्हाला नक्की काय वाटते नक्कीच तुमच्या कमेंट प्रतिक्रिया नक्कीच तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. दुसरं पाहिलं गेलं तर आपला सर्वांचा लाडका शेवाळे आबाचा अनुजा नितीन आबा शेवाळे यांचा पाखरेसुद्धा या मैदानामध्ये येणार आहे. मित्रांनो, पाखऱ्याचा पैरा कोण अद्याप समजला नसतील तर अंदाजित कंदूरचा राजा असू शकतो. पाहिलं तर दुसरं पाहिलं तर चिमण्या देखील असू शकतो. त्यानंतर दुसरं पाहिलं गेलं तर आपला उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा राजा देखील या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर पाहिलं गेलं तर ज्याला चटणी भाकरीवरचा पैलवान समजला जातो तो म्हणजे पाहिलं गेलं तर चटणी राजेसुद्धा या मैदानामध्ये येणार आहे, पण राजाचा अद्याप पैरा समजला नाही. दुसरं पाहिलं गेलं तर हेमंत शेठ फुलोरे यांचा 622 हारण्यासुद्धा या मैदानामध्ये येणार आहे. आणि 622 हारणे आपल्याला पळताना धावणार आहे तो म्हणजे यशवंत रामभाऊ जोशी. यशवंत रामभाऊ जोशी यांच्या पाहायला गेलं तर तो म्हणजे वाटेगावकरांचा बादल आणि आपल्याला 722 हारण्या या मैदानामध्ये आपल्याला धावताना दिसणार आहेत. दुसरं पाहायला गेलं तर आपला विक्रम आदित्य बकासूरसोबत त्याचे देखील अपडेट आता या ठिकाणी समोर आले, ते म्हणजे आपला विक्रम आदित्य बकासूर या मैदानामध्ये आपल्याला धावताना दिसणार नाही. कालच तो पाहायला गेलं तर जे काही एक प्रदर्शन होतं त्या प्रदर्शनामध्ये तो गेलेला होता. एक प्रमुख आकर्षण म्हणून त्या बकासूरला तिथे बोलण्यात आलेलं होतं आणि थोडासा बकासूर आपला सर्वांचा आजारी देखील आहे असं देखील या ठिकाणी समजत आहे. त्यामुळं आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लडका बकासूर धावताना आपल्याला दिसणार नाही. मित्रांनो, हे अपडेट आवडले असेल चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.